तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 31/10/2025, महिन्याचा शेवटचा दिवस. आज आपण आलोय रोजच्या प्रमाणे कन्नड कृषी उत्पन्न बाजार समिती पानपोई येथे.
14.5 रुपये.
आज आपण टोमॅटोचा मार्केट लिलाव संपूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहे.
14.5 रुपये. किती थोड्याच माल आहे?
काय बाजारभाव कसे राहतात, काय राहतात, संपूर्ण बघणार आहे.
चौथा पाचवा. कुठून आले तुम्ही? इथले जेव्हा चांगला गेला का?
व्हिडिओला अजूनही तुम्ही जर ती काळी टिपकी जर दाबली नसेल, उजव्या बाजूला काळी टिपकी, तर रोजच्या रोज तो व्हिडिओ तुम्हाला येणार नाही.
याच्या आदल्या थोड्याचा हा का? आजच रेट चालू आहे सध्या. चालेल ना, धन्यवाद.
रोजच्या रोज जर व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला रोज रोजच्या रोज हे व्हिडिओ येत जातील मग.
काय भाव झाला?
तर आपण चला काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, काही लिलाव कव्हर करू, सविस्तर आपण एक व्हिडिओ बनवू तुमच्यासाठी खास.
6.5 रुपये. 6.5 रुपये गेलाय लोकांना.
तर चला जाणून घेऊया आजचे बाजारभाव.
काही लॉट 20 पर्यंत पण गेले. भाव गेला दादा? 12 रुपये. तुमचा आहे? कुठून आले?
12 रुपये किलो. मेले व्हायरल करू आले, आवक वाढवले आमच्या मंडी.
कोणला? 15 रुपये.
सोनू भाऊ, ठाकूर बाबा काय द्या.
धरू लागू काय भाऊ? काय भाव गेले? 14.5 रुपये. अरे वा. कुठले? काय नाही माल पवरल. काय भाव गेला? 14.5 रुपये. थोडा कमीच गेला, एक दोन रुपये. चांगला माल होता, माल चांगला होता. आणखी एक दोन रुपये वाढला पाहिजे नव्हता.
मला त्यांना वाढीला नाही भाऊ.
काय भाव झाला दादा?
19 रुपये गेला.
19 रुपये गेला का? चांगला कडक माल आहे त्याच्यामुळं. कुठून आले? हा, माळीवाडा कन्नड.
माळेवाडा कन्नड.
किती लावले? 3 एकर आहे. 3 एकरचं माल चालू आहे सध्या. 1 एकरचं चालू आहे. काय नाव तुमचं? अनिल शिरसागर. ठीक, धन्यवाद. 19 रुपये ना? मला वाटतं तुमचाच टॉपच्या रेटचे समजा गेले. हा, चालेल ना, धन्यवाद. काय भाव गेला भाऊ?
17 रुपये.
क्या? 17 17 रुपये. मस्त माल आहे, कडक आहे. थोडासा छोटा आहे पण मस्त माल आहे, क्वालिटी शायनिंग आहे मालाला. क्या भाव आया मामू? ओ मामू, क्या भाव आया? 14.5 रुपये. कितना तक लगाए? एक एकड़ कितना? पहला तोड़ेगा क्या दूसरा? पांचवा तोड़ा है तो भी अच्छा निकल रहा है मटेरियल, साइज भी अच्छी है. खर्चा तो टमाटा है, ओला आता ही उसको खर्चा.
8 रुपये, 8.5 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9.5 रुपये, 10 रुपये ते सही कर रहे. अरे नाव लिखा है फटाफट यार, पानी पाऊस का मसला है. किलो के 10, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14 रुपये, 14.5 रुपये, 15 रुपये, 15.5 रुपये, 15.5 रुपये, माऊली. 5 रुपये, 5.5, 6, 6.5, 6.5 रुपये, 7 रुपये, 7.5 रुपये, 7.5 रुपये, 8 रुपये, 8 रुपये ते सही कर रहे. बोलो 13, 13.5, 14, 14.5, 15 रुपये, 15 माऊली कर रहे.
15 रुपये.
11.5 रुपये, 12 रुपये, 12.5 रुपये, 13, 13.5, 14, 14, 14.5, 15 रुपये, 15 रुपये माऊली कर रहे.
काय भाव झाला शेजूळ?
15.
15 रुपये झाला. स्वतःच चालू केला काय?
हा, स्वतःचा धंदा आहे. 15 रुपये.
15 रुपये.
गेला.
कोणा जाणेले?
72 कॅरेट हे मालक आहे.
हे काय?
सत्याहत्तर.
कुठून आले?
बाहेरगाव.
बाहेर गावचेच आहे का? दाखवा. ठीक. किती कॅरेट आहे?
11.5, 11.5, 12 रुपये, 12.5 रुपये, 12.5, 13 रुपये, 13 रुपये राठोड करे. 8 रुपये पिंटू करे.
13 रुपये. 13 रुपये.
7.5 रुपये, 8 रुपये, 8.5 रुपये, 9, 9.5, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13 रुपये, 13.5 रुपये, 13.5 प्रगत कर रहे हैं. 8 रुपये, 9 रुपये, 9.5, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5. 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17 रुपये, 17 रुपये, 17.5 रुपये, 17.5 माऊली कर रहे. 10 रुपये, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17 रुपये, 17 रुपये माऊली.
काय भाव गेला हो हा? हा, 17.5 रुपये. कोणाचा आहे? तुमचा आहे? 17.5 रुपये. भारी गेला हा पण 17 रुपये गेला. सफरचंद आहे निव्वळ. लय सफरचंद बनवले डायरेक्ट मस्त. काय भाव गेले? काय भाव गेले? 17 रुपये. पहिले थोडेच आहे काय? कुठून आले? हा हो का? माल लय भारी बनवलं तुम्ही.
काय नाव आहे तुमचं? किंग मा किंग म्हणते का? किंग किंग टाईपचा माल बनवला तुम्ही डायरेक्ट. तुम्ही नाव सांगा पहिले. हा का? कुठून? वडाळी. काय टमाटे किती दिवसापासून लावते? दुसऱ्या वर्षात एवढं सक्सेस. भाव जाऊ द्या हो, काही कमी जास्त होईल तो, पण माल चांगला बनवला. अशा क्वालिटीचा माल सध्या माल मार्केटमध्ये दिसला नाही. टिपका नाही, काही नाही, मस्त शायनिंग आहे. भाव थोडासा कमीच गेला. किती लावेल? हो का? आता सुरुवात झाली, वाढतील भाव, काय टेन्शन घेऊ नका. पिकवायचं आपल्या हातात आहे, मला भाव काय भेटेल हे आपल्या हातात नाही ना. चला ठीक, धन्यवाद. असं असा माल पाहिजे होता टोटल. थोडासा टिपका आला ना त्याच्या. 12 रुपये गेला ना तरी. काय भाव गेला? घेतो ना, येतो येतो. काय भाव गेला? 14.5 रुपये. कुठून आले? उपळा. काय भाव गेला? हा, 17 रुपये. 17 रुपये गेला खरंच?
16.5 गेला.
16.5 रुपये.
16.5.
चांगला गेला.
हो.
कुठून आले?
आम्ही बैरगाव दाभाडी.
नाव?
अमोल बाजीराव विटेकर.
कितीक दिवसापासून टोमॅटो शेती करताय?
टमाटो 10 वर्षापासून.
10 वर्षापासून करताय. हा किती एकरचा प्लॉट सध्या चालू?
हा 3 एकरचा प्लॉट आहे.
सध्या चालू आहे.
हो.
आणि पैसा झाला?
हो.
टोमॅटो शेती पुरवते का इतर सारे शेतकरी जे पहिल्या वर्षी शेतकरी आहे, जे करायला इच्छुक आहे, त्यांच्यासाठी काय निरोप आहे?
हो, पुरवडती शेती. पुरवडती, पुरवडती.
पुरवते, पण चांगलं करायला पाहिजे.
हा, 15-20 रुपये भाव गेल्यानंतर शेती पुरवडती टमाटे.
अच्छा.
हो.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
भारी वाटलं तुम्ही स्वतःहून बोलायला आवाज दिला, नाहीतर कुठले दुकानदार?
हो हो.
तुमच्या गावचे का?
आम्ही दाभडीचे.
तुमच्या गावचे दुकानदार आहे का ते?
नाही नाही, कन्नडची.
अच्छा का? हे स्वतःच्या मार्गदर्शनात केलं सगळं की तुम्हाला अनुभव बराच आला ना आता?
स्वतः मार्गदर्शन, स्वतः मार्गदर्शन. आधी कृषी सेवा केंद्र आहे, आधी कृषी सेवा केंद्र दाभाडी.
आधी कृषी सेवा केंद्र कोणत्या गावचं?
दाभाडी.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
त्यांची नर्सरी बी का?
हा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट आहे आपला.
त्यांना सांगा किरण डोंगरजाळ खापरखेड्याचे ते भेटले होते म्हणा, त्यांचा आणि माझा परिचय चांगला.
हो हो.
आणि
त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
चांगलं हिशोबात प्लॉट सध्या कसा आहे?
प्लॉट म्हणजे आता कमी झालेला आहे, आठवा नववा तोडा आहे.
सध्या म्हणजे पाला नसेल हा?
आला ना.
पाला पाला हे पाण्यामुळे प्रॉब्लेम आला.
तुमच्याकडे लागवड किती आहे?
लागवड भरपूर आहे, 80% लागवड आहे.
अजून बी नवीन काही नाही का?
हो. नवीन नाही. ऑगस्टची.
म्हणजे चालेल, ठीक, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
काय भाव गेला हो? काय भाव गेला? 15.5 रुपये.
चांगला गेला, द्यायचा नाही. काय भाव गेला काका? 15.5 रुपये. कुठून आले? पळशी पिशोर, लय लांबून आले. मग किती लावेले? एक एक एकर आहे. किती लॉट होते? दोन लॉट होते का? किती किती कॅरेट आहे? 15च गेला का सरसकट? 15.5 सरसकट गेला का? पैसे झाले का? खर्च खर्च निघला का? खर्च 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 निघला. किती वेळा तोड्याचा आहे हा? किती वेळा तोड्याचा आहे काका? तिसरा तोडा आहे का? खर्च
13.5, 14 रुपये, 14 रुपये लेना राहुल सेठ.
97, 97, 97. 14 रुपये भाव आहे. 14.5 विचारा. 15 लिहिलं तरी 14च घेईन ते.
किती कॅरेट आहे माले?
97.
हा, काय भाव गेला?
14.5 का?
14.5 रुपये. कुठून आले? खामगाव. बरेच लांबून आले. किती लागवड आहे तुमची? 3 एकर. हा किती वेळा तोड्याचा आहे? तर जवळपास पैसे झालेच असेल. टोमॅटो शेती पुरते का? नियोजनाने गेले तर चालेल. ठीक, धन्यवाद. तुमचं नाव काय का?
योगेश कवडे.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
9, 10, 10, 1, 10, 10.5, 11, 11.5, 11.5 रुपये रवी राठोड करे. 18.5, 19, 19, 1, 19, 2, 19 रुपये,
पहिले गाली पे गए हमने तो अपने
कुछ तो हमारा मालूम
19.5 रुपये, 19.5 रुपये मिस्त्री करे.
19.5 रुपये, 19.5 रुपये. सुपर सुपर शायनिंग माल.
16 रुपये, 13, 14 रुपये, 14 रुपये राठोड करे. 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 19.5, 20 रुपये, 20.5 रुपये, 20.5 रुपये राठोड कर रहे.
20.5 रुपये, टॉप फाईन माल, 20.5 रुपये. काय भाव गेल काका? 20 का 20.5? अच्छा, कुठून आले? हिवरखेडा. किती तोड्याचा आहे हा? पाचवा तोडा. किती लावेले?
तर आज आपण संपूर्ण व्हिडिओ कव्हर केलेला आहे. काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, लिलाव कव्हर केला आणि काही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया अशा पण होत्या की तुम्ही जे व्हिडिओ कव्हर करताय त्याच्यापासून आम्हाला खूप फायदा होतोय आणि तुमचे व्हिडिओची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो.
हा का? सध्या प्लॉट कसं काय काका? पावसामुळं पाऊस तुमच्याकडेच झालाच का? आम्हाला कालचा पाऊस संध्याकाळचा लई. चालेल, चांगला गेला.
बाजारभाव अचूक कळतात.
काय भाव गेल का?
आणि काहींचं असं होतं की बुवा तुम्ही व्हिडिओ बनवता त्याच्यामुळं आवक वाढते काही काय, व्यापाऱ्यांचं पण काही असं म्हणणं होतं की तुम्ही नका व्हिडिओ बनवू, समोर मार्केट रेट कळून जातात.
18.5 का? भारी माल आहे हा. दिखाता दिखाता. क्या क्या भाव काय? 18.5 18 लीकेज उसमें. अच्छा, हाँ, तो कितना कैरेट है?
तर व्हिडिओ बनवावा की न बनवावा हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की आपण काय करतोय, नेमकं चुकीचं करतोय की बरोबर करतोय.
पहले तोड़े का क्या? हाँ, क्या कितना लगा बोला? और नाम क्या? फैजान, गाँव?
आणि तुम्हाला रोजचे रोज जर व्हिडिओ पाहिजे असतील, बाजारभाव घर बसल्या तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
अभी प्लॉट अच्छा है क्या अभी भी? पानी के तो 2 दिन है अभी. चलो ठीक है, अच्छा गया ना?
सबस्क्राईब करण्यासाठी कुठलाही एक रुपया चार्ज लागणार नाहीये.
ठीक, धन्यवाद.
आणि उजव्या बाजूला काळी टिपकी आहे, त्याच्यावर सबस्क्राईब लिहिलेलं आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबून तुम्हाला ऑलला सिलेक्ट करा, बेल आयकनला प्रेस करा आणि मग रोजच्या रोज तुम्हाला आमचे व्हिडिओ लगेच अपलोड केल्याबरोबर येत जातील. आणि व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट.